नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण किचन टिप्स पाहणार आहोत आणि या किचन टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. एक नंबर, नूडल्स बनवताना उकळत्या पाण्यात थोडेसे मीठ आणि तेल टाका आणि काढून घेतल्यावर थंड पाण्याने धुवा. असं केल्यास नूडल्स चिकटणार नाहीत. दोन नंबर, पेरूचे पान खावे, याने विस्मरण होत नाही. तीन नंबर, कोबीची भाजी करताना कोबी दोन भागात कट न करता त्याची बारीक वरची पाने काढून घ्यावी. अशाने कोबी खराब होत नाही आणि खूप दिवस टिकतो. चार नंबर, कोथिंबीरीचे जे देठ आहेत ते फेकून न देता मसाला बनवताना तुम्ही ते वाटणात वापरू शकता. पाच नंबर, पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, तर हे होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण दोन वाट्या पोहे घेतले तर दीड वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत. ही टिप्स नक्की करून पहा. सहा नंबर, पाव ब्रेड कडक झाले असतील तर मिक्सरमध्ये घालून कांदा, लसूण, मसाला, खोबरे खोबरे, मीठ घालून जाडसर भरडा करा. मस्त चटणी तयार होते. ही चटणी वरणासोबत तोंडी लावायला खूप मस्त लागते. सात नंबर, वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी दररोजच्या आहारामध्ये कोबी खावी, त्यामुळे वजन नियंत्रणात राहते. आठ नंबर, आळूवडी बनवताना बेसनमध्ये दोन चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे, म्हणजे आळूवडी कुरकुरीत बनते. नऊ नंबर, मिरचीचा खरडा केल्यावर काही वेळाने तो काय होतो तर काळा पडतो, तर त्यात लिंबू पिळा, यामुळे त्याचा रंग हिरवाच राहील, काळा पडणार नाही. दहा नंबर, पालेभाज्या कोथिंबीर टिकवण्यासाठी वर्तमानपत्रात बांधून प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा, यांनी कोथिंबीर खराब होणार नाही.
अकरा नंबर, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी रात्री दोन चमचे तांदूळ भिजत घाला आणि ते सकाळी मिक्सरला वाटून गाळून घ्या. त्यामध्ये ॲलोवेरा जेल, बदाम जेल घालून एक मिनिट मिक्स करावी. तयार झालेली क्रीम रोज रात्री झोपताना चेहऱ्याला लावा, यांनी सुरकुत्या कमी होतात. हा उपाय नक्की करून पहा. बारा नंबर, तांदळाचा पांढरा भात केल्यानंतर तांदळाची पेज किंवा पाणी वरती येते. ते पाणी केसांना लावल्याने केस चमकदार बनतात. तेरा नंबर, खीर बनवताना त्यात जायफळ पावडर घालू नये. यामुळे काय होतं तर दूध फाटते. चौदा नंबर, लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम वाटते, मात्र लसूण लवकर सोडण्यासाठी एक मिनिट गरम करून त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा. त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. अशाने लसूण सोलायला अवघड वाटणार नाही. पंधरा नंबर, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका. हलव्याची चव दुप्पट वाढेल. सोळा नंबर, रात्री एक ग्लास दुधासोबत एक चमचा मध मिसळून घेतल्यास वजन वाढते. लहान मुलांसाठी हा उपाय खूप छान आहे. सतरा नंबर, प्रवासात उलटी होत असेल तर पुदिना, लिंबू सोबत ठेवा आणि जर उलटी सारखे वाटत असेल तर लवंग, वेलची तोंडामध्ये जरूर ठेवावी. अठरा नंबर, साखरेमुळे तुमच्या शरीरात सिगरेट इतकीच हानी होते, म्हणून साखरेचा वापर कमी करावा. एकोणीस नंबर, किडनी स्टोन बरा करण्यासाठी डाळिंब, कलिंगड खावे. अशाने किडनी स्टोन बरा होईल. वीस नंबर, काळे ओठ झाले असतील तर लिंबाचा रस आणि मध एकत्र करून ओठांना लावा. याने तुमच्या ओठावरील डाग निघून जातील.
एकवीस नंबर, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. बावीस नंबर, भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करावा, जेणेकरून भात चिकट होणार नाही. तेवीस नंबर, डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीन तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा. चोवीस नंबर, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजवण्यासाठी कमी वेळ लागतो. पंचवीस नंबर, भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी किंवा तीन चार दिवसांसाठी एकदाच करून ठेवा, जेणेकरून स्वयंपाक करताना तुमची घाई होणार नाही. ह्या आहेत सर्व उपयुक्त टिप्स. तर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you for watching.